Info-Motiv चॅनेलच्या झेप व्यवसायाची या नवीन शृंखलेमध्ये मी लॉयर राजेश सावंत आपल्या सगळ्या जणांचं हार्दिक स्वागत करतोय आणि आज आपल्या स्टुडिओमध्ये मार्केटिंग सल्लागार अमोल फुंडे साहेब आलेले आहेत. अमोलजी नमस्कार.
नमस्कार.
आता अमोलजी, व्यवसायाचे जे पारंपरिक स्ट्रॅटेजीज होत्या त्या थोड्याशा बदलून आता जमाना डिजिटलकडे आहे. थोडक्यात digital marketing याबद्दल जरा आम्हाला सांगा, व्यवसायामध्ये त्याचा कशा पद्धतीने आपल्याला वापर करता येईल?
digital marketing आजच्या काळात खूप गरजेचं आहे, पण सगळ्यांना नाही. अडचण अशी आहे, सगळ्यांना असं वाटतं आहे की ते सगळ्यांच्याच गरजेचं आहे, तर ते सगळ्यांच्या गरजेचं नाही. आमच्याकडे काही वर्षापूर्वी एक कस्टमर आला होता, त्यांचा अगरबत्ती मॅन्युफॅक्चरिंगचा बिझनेस होता आणि त्याने त्या डिजिटल मार्केटिंगचा प्रयत्न चालू केला होता. प्रयत्न काय, तर पहिली वेबसाईट बनवली. वेबसाईटला खर्च पस्तीस हजार रुपये आणि त्यातून काही रिझल्ट नाही आला. सो माझा एक फार बेसिक प्रश्न होता, म्हटलं कुठलाही कस्टमर जाऊ दे, तू स्वतः अगरबत्ती कधी वेबसाईट बघून घेतो का? की नाही मला फार छान वाटली वेबसाईट त्यांची आणि म्हणून मी अगरबत्ती घेतली आहे. मग तो नाही नाही अगरबत्ती अशी नाही मी घेत. म्हटलं मग वेबसाईट बनवण्याचं काय म्हणजे पर्पज काय होतं? मग तो नाही, माझा एक मित्र होता, तो वेबसाईट डिझायनिंगची कामं करतो, तो म्हटलं अरे बनव, तुझ्यासाठी कामाची होईल, लोकांपर्यंत पोहोचता येईल, असं करून ते केलं. म्हटलं केलं तर केलं हौस म्हणून. पस्तीस हजाराची वेबसाईट साधी जरी बनवली असती चार पाच हजाराची तरी ती हौस भागली असती आणि पैसा वाचला असता तुझा. बोलतो नाही ते माहितीच नव्हतं मला, ते ते माहिती नव्हतं याचा फायदा भरपूर जण घेतात आणि प्रत्येकजण आपलं नाही नाही digital marketing करा, digital marketing करा, त्याच्यात नक्की काय करा तेही माहिती नाही. आणि मग असं करून हा सगळा फंड संपतो आणि ॲक्च्युअल मार्केटिंगला फंडच उरत नाही. सो महत्त्वाची आहे का? नक्की महत्त्वाची आहे. तुमचा कस्टमर आयडेंटिफाय केलेला कस्टमर तो जर सोशल मीडियावरती असेल तर मार्केटिंग करा, digital marketing, अदरवाईज नाही. तुमचा प्रश्न कुठलाही असू दे, तो फिरून मी परत तिकडेच जाणार. तुमचा टार्गेट ऑडियन्स तो जर तुमचा फिक्स झाला असेल, हा माझा ऑडियन्स आहे, तर हे बाकी सगळे प्रश्न आपोआप सॉल्व्ह होतात.
कोणत्याही व्यवसायासाठी मार्केटिंग करावं लागतं, तर हे मार्केटिंग खरंच खूप खर्चिक आहे आणि ते का असतं?
बरंच खर्चिक असतं, बरंच खर्चिक. समजा मी एखादा काही प्रोडक्ट डेव्हलप केलं आहे आणि ते मला आता लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे, सो मी त्यासाठी बरेचसे चॅनल वापरतो, म्हणजे डीलर डिस्ट्रीब्युटर म्हणा, नंतर ते digital marketing म्हणा, हे सगळं मी वापरतो. सो ऑब्व्हियसली तो खर्च मला येतोच. नंतर माझ्या लक्षात येतं की मी खर्च दहा लाख रुपये केले आणि मला कस्टमर फक्त पन्नासच मिळाले. आणि ते पन्नास कुठे मिळालेत? मग ते त्या डिजिटलवरती मिळालेत ना मला डीलर डिस्ट्रीब्युटर मिळालेत, ते मला वेगळ्याच प्लॅटफॉर्मवरती मिळालेत.
ओके.
जर तुमचा कस्टमर तुम्ही आयडेंटिफाय केला नसेल तर डेफिनेटली खूप खर्च आहे मार्केटिंगला. आयडेंटिफाय केला असेल तर खर्च नाही आहे. ते एकाच वेळेस शंभर मुलींच्या मागे जाणं भरपूर खर्चिक आहे, ते मॅनेज करणं पण त्रासदायक आहे. आणि एकाच वेळेस एकीच्या मागे जाणं बराच खर्च कमी आहे, मॅनेज करणं पण सोपं आहे.
<laughs> म्हणजे कोणताही व्यवसाय आपण ज्यावेळेला करत असू, कधीतरी तो अ, चांगला बूम घेतो, कधीतरी तो थोडासा डाऊन होतो. अप अँड डाऊन बिझनेसमध्ये खूप जास्त असतात. नोकरीचं कसं असतं, तो वाढत जाणार असतो, ते दरवर्षी इन्क्रीमेंट मिळणारच आहे, बोनस मिळणारच आहे. पण व्यवसायाचा हा जो चढ उतार असतो आणि खास करून तो उताराचा भाग होतो, तर असं बरेच जण म्हणतात की मग त्या ठिकाणी तुम्हाला business motivation हवंय.
मोटिवेशनची गरज आहे का? आहे, पण तो सोर्स तुम्ही स्वतः पाहिजे. बाहेरून जर मोटिवेशन असेल तर तुम्ही रॉंग ट्रॅकवरती आहात आणि बाहेरून जर मिळालं तर तुमचा ट्रॅक अजूनच गडबडणार आहे. आणि मी असे बरेच जण बघितले आहेत, ते बाहेर काहीतरी जाऊन ऐकून येतात, हायली मोटिवेट होतात आणि त्या मोटिवेशनमध्ये चुकीच्या डिसिजन घेतात. म्हणजे माहीत आहे का ही गोष्ट केल्याने नाही होणार आहे, पण ते मोटिवेटेड एवढे झाले तर ते करायला जातात आणि अजून फसतात. त्यामुळे अशा सिच्युएशन म्हणजे मोटिवेशन हवं आहे का? तर अजिबात नको आहे. मोटिवेशन आतून पाहिजे म्हणजे नक्की काय पाहिजे? तुम्ही जे काही टार्गेट ठरवलं आहे, नाही मला हे टार्गेट अचीव करायचं आहे कसंही असं किंवा तसं, पण तेव्हा टार्गेट अचीव करायचं आहे, तर टार्गेटमध्ये तुमच्या काही भावना असणार आहेत, ती भावना तुम्हाला ड्राईव्ह करणार आहे. तुम्ही कितीही तळागाळाला जा, ती परत तुम्हाला ड्राईव्ह करणार. पण हे जेव्हा आता मार्केटमध्ये आहेत असे जे फक्त मोटिवेशन तुम्हाला देतात, खूप उड्या मारायला लावतात, टाळ्या वाजवायला लावतात, ओरडायला सांगतात आणि त्या याच्यामध्ये आपण ते येतो, नाही नाही मी फार मोटिवेशन, मला ते करायचं ते करायचं ते, ज्याच्यामध्ये आपण दहा वेळा अनसक्सेसफुल झालो आहे, आपटलो आहे, आपण ती परत तिथे ॲक्टिव्हिटी करतो, अजून डबल स्पीडने आपटतो आणि नंतर ते काय उरलं सुरलं मोटिवेशन होतं तेही जातं. मोटिवेशन हवं आहे तर हवं आहे, पण ते बाहेरून नको आहे, आतून आलं पाहिजे. आतून येत नसेल तर तुमच्या टार्गेटमागे तुमचे इमोशन्स काही नाही आहेत म्हणून ते येत नाही आहे. सो एकदा विचार करा नक्की तुमचं टार्गेट काय आहे, जे ठरवलं ते की अजून काही वेगळं आहे. सो टार्गेटवरती काम करा, मोटिवेशनची गरज नाही.
आता तुम्ही हे जे मार्केटिंगचा व्यवसाय करताय आणि या निमित्ताने तुम्ही बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ऑर्गनायझेशनसाठी तुम्ही काम करता, तर आम्हाला काही प्रॅक्टिकल अशा गोष्टी ज्या झालेल्या आहेत मार्केटिंगच्या संदर्भात, त्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला खूप आवडेल.
हो, अगदी सगळ्यात छोटी जी होती चहावाल्याची ती तुम्हाला मी सांगतो. मुंबईमध्ये एखाद्या गजबजलेल्या एरियामध्ये टपरी होती, ते अजूनही असतील मला तिथे ती. आणि तो जो टपरी चालवणारा जो एक राजस्थानी माणूस होता, तो काही कारणामुळे त्याला गावी जायचं होतं, गावी काय त्याला काम होतं, म्हणून त्याने त्याच्या मुलाला तिथे आणून बसवलं. आणि त्याच पिरियडमध्ये असं झालं की तिथे सगळे ते कमर्शियल ऑफिसेस वगैरे भरपूर आहेत. टपरीच्या थोडंसं पुढे एक रेस्टॉरंट आहे, त्या रेस्टॉरंटने पण चहाचा दर हा टपरीच्या दरप्रमाणे मॅच केला.
त्यामुळे झालं असं, लोक जे त्यासाठी येत होते चहाच्या वेळेला ते तिथे थांबायला लागले. टपरीकडचा फ्लो कमी झाला. आता तिथे राहणाऱ्या एका माझ्या मित्राने मला सांगितलं मुद्दाम का अमोल, असा एक प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्याकडचा फुटफॉल वाढवायचा आहे, तो चहावाला आहे, तू करू शकशील का? म्हटलं मी येऊन बघतो कसं काय ते. बघितल्यानंतर आयडिया आली, म्हटलं एक काम करू, त्याला म्हणा एक रद्दीमधलं एखादं पुस्तक घेऊन ये, कुठलंही नववी दहावी जे त्याला भाषा वाचेल त्याचं पुस्तक घेऊन यायचं आणि ते वाचत बसायचं. जेव्हा कोणी कस्टमर येईल तेव्हा ते वाचत बसायचं. कोणी विचारलं तर सांगायचं नाही हो, काही नाही मिळता इथले, ऐसे ही पढाई कर रहा मैं. पण पण हे करून काय होणार आहे? म्हटलं करून बघा काय होतं ते. त्याने त्या मुलाला ते पुस्तक घेऊन दिलं आणि त्याने सांगितलं एक दहा पंधरा दिवसात फुटफॉल बऱ्यापैकी वाढला आहे. आता हे वाढण्याचं कारण काय होतं ना, आपण इंडियन ना बरेच इमोशनल आहोत. आपण कुठलीही खरेदी पण ना इमोशनमध्येच करतो. इथे व्हायचं असं, काही लोकांना ते टपरीचा चहा लागतो. आता जी लोकं टपरीवरतीच येत होते ना ते या मुलाकडे बघायचे, अरे हा अभ्यास पण करतोय, हे पण करतोय, मी किती काय मॅनेज करतोय. ती लोकं ते दुसऱ्या लोकांना सांगायला लागले जे टपरीवर येत नव्हते, अरे तो एवढा मेहनत करतोय यार, या मोठ्याला कशाला पैसा द्यायचा, आपण त्याला देऊया, त्याला कधी मदत होईल. आता ह्या भावनेने परत तो पोल तिकडे शिफ्ट झाला. आता या सगळ्या गोष्टीचा खर्च किती आला? वीस रुपये. जे काय रद्दीतलं पुस्तक घेतलं तेच, याच्या पलीकडे काही खर्च नाही.
<laughs> की कॉलेजच्या बाहेरच्या बाजूला एक स्नॅक सेंटर चालू आहे आणि असं व्हायचं की साधारणपणे दहा अकरा वाजता वगैरे एक साधारणपणे नाश्त्याची जी वेळ असते त्यावेळेला खूप त्याचा असा मोठा धंदा व्हायचा.
हम्म. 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 हम्म.
आणि त्या तिथे समोरच्या बाजूला एक भिकारी असायचा, तो मग त्या गडबडीमध्ये येऊन तो पण त्याचा नाश्ता करायचा आणि तो भिकारी न पैसे देता तिथून त्या गर्दीचा फायदा घेऊन निघून जायचा.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे एक दिवशी एका माणसाने बघितलं आणि त्यांनी त्या दुकानदाराला सांगितलं की तू ना धंद्याकडे लक्ष नाही, की ज्या वेळेला इथे गर्दी होते त्यावेळेला तो भिकारी येतो, नाश्ता करतो आणि तो पैसे न देता जातो, तो तुला फसवतो.
हम्म. हम्म.
तो, तो दुकानदार हसायला लागला. तो म्हणतो अरे असं नाहीये, तो माणूस जो आहे भिकारी, त्याला ज्या वेळेला भूक लागते ना तो देवाकडे प्रार्थना करतो की माझ्या दुकानामध्ये गर्दी होऊ दे, धंदा वाढू दे.
हम्म. हम्म.
सो त्यावेळेला तो येतो, त्याच्या दुवाच्यामुळे माझा हा धंदा होत असेल. अर्थात ही एक स्टोरी आहे, पण धंद्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत असाव्यात.
हो, राईट. हम्म.
तुम्ही जास्त या संदर्भामध्ये अभ्यास करता, अजून अशा
हम्म. आता तुम्हाला ते एम डी कॉलेज जर माहीत असेल, परळ भागामध्ये ते आहे कॉलेज.
प्रकारचे दयानंद
हां, बरोबर. तर त्या कॉलेजच्या जवळपास एक असं दुकान नाही म्हणता येणार त्याने, कारण त्याने त्या चाळीमध्ये त्याच्या गोष्टी चालू केल्या होत्या. आणि तो काय विकायचा तर jeans, T shirt, casual shirt हा त्याने बिझनेस चालू केला होता.
आता मुळात अडचण अशी आली, त्याला कोणीतरी ते गळ्यात पाडलं होतं, अरे तो हा माझ्याकडे माल आहे, तो घेऊन जा आणि तू विक, विकल्यानंतर मला पैसे दे. आणि त्याने ते घरात केलं. त्याचं घर चाळीमध्ये, ना त्याचं कुठे काय बोर्ड ना काही, त्यामुळे मुलांना कळणार कसं ना का इथे कोणीतरी विकायला आहे म्हणून. सुरुवातीला त्याने त्याच्या ओळखीच्या मित्रांना वगैरे सांगितलं, त्या पण फुटफॉल आला, पण तो हवा तेवढा नाही आला. म्हणजे पण आता याच्यावरती करायचं काय, मला बाहेर दुकान घेणं परवडणार नाही, कारण ते भाडं वगैरे सगळ्या गोष्टी चालू होती. म्हटलं तुमचा कस्टमर कोण आहे? तो बोलला नाही आपली मुलंच आहेत, कॉलेज आणि मुलं, त्याच्या पलीकडे कोणीच नाही, पण आपल्याकडे सगळा मालच तशा प्रकारचा आहे. म्हटलं ठीक आहे, आपण काम करू. ते कॉलेज कसं आहे, तिकडे जाणारा क्राऊड कसा आहे, याचा काही थोडासा अभ्यास केला आणि त्याच्यानंतर म्हटलं आपण मुलांना इन्सेंटिव्ह काय देऊ शकतो का? तो बोलला मग ते कसे द्यायचे इन्सेंटिव्ह? म्हटलं सांगतो ती गोष्ट करा. मग त्याने एक आठवडाभर त्याला काही गोष्टी सांगितल्या. म्हटलं जी मुलं तुमच्याकडे येतात आणि ते असं आपल्याला थोड्या गोष्टी कळतात ना, नाही बाबा याला काही गोष्टी सांगितलं तर हा करेल, त्याला पैसे हवेत म्हणून. तर अशा काही मुलांचे नाव नंबर वगैरे घ्यायचे आणि ते आल्यानंतर त्यांना काही इमेज बनवून द्यायच्या. जसं आता आपण करतोय ना व्हॉट्सअपवरती फॉरवर्ड वगैरे करतोय, तशा म्हटलं काही इमेज बनवून द्यायच्या, जे त्यांना म्हणा तुम्ही सर्क्युलेट करा, ब्रॉडकास्ट करा, स्टेटस करा, जे काय तुम्हाला वाटेल ते. तुमच्यामुळे जर कस्टमर आला तर आम्ही त्यातले काही कमिशन तुम्हाला देतो. त्याने तसं काही मुलांना सांगितलं आणि जवळ पंधरा दिवसानंतर म्हटलं ह्या ज्या काही डेटाबेस तुमचा आहे त्यातल्या पाच रँडम पोरांना फोन करा, जे तुमच्या आता असोसिएट झाले काइंड ऑफ, त्यांना बोलवून पैसे द्या. तो म्हणाला पण काही सेल तर काही झाला नाही त्यांच्यामुळे. म्हटलं तरी द्या. त्याने बोलवलं त्यांना, रँडमली काही कोणाला पाचशे दिले, कोणाला साडेसातशे दिले, असे पैसे वाटले. आता पैसा आला ना, त्या मुलांच्या डोक्यात काय, अरे हे वर्क होतंय, काहींनी केलं पण नाही काम, पण आता पैसा आलाय म्हणून ते आता दुपटीने काम करायला लागले. मग कोणी ब्रॉडकास्ट कर, कोणी ग्रुपवरती पाठव, तो फुटफॉल वाढला.